आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या खोतवाडी इथल्या अयोध्यानगर परिसरात किरकोळ कारणावरून शेजाऱ्यांमध्ये झालेल्या वादाचं रूपांतर चाकू हल्ल्यात होऊन पिता पुत्र गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापूर इथल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या खोतवाडीमध्ये रात्रीच्या सुमाराला संशयित आरोपी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी आणि त्यांचे मित्र यांनी अक्षय याला गाठून मंजिरी जोशी हिनं तू कुत्रे भुंकण्याच्या कारणावरून माझ्या मुलाला बोलतोस का असं म्हणत फिर्यादीला दम दिला. त्याचवेळी तिनं फिर्यादी अक्षय याची कॉलर धरून कानाखाली थप्पड मारली. हा वाद इतका विकोपाला गेला की यातून निर्माण झालेल्या गोंधळादरम्यान मंजिरी हिनं श्रेयस आणि त्याच्या मित्रांना अक्षय याला जिवंत सोडू नका, मारून टाका असं सांगितलं. त्यानंतर श्रेयस जोशी यानं हातातल्या चाकूनं अक्षय गौरोजी यांच्यावर हल्ला करत वार केला. दरम्यान मुलाला वाचवण्यासाठी अक्षयचे वडील भरमा गौरोजी मध्ये आले असता त्यांच्यावरही श्रेयसच्या मित्रानं चाकू हल्ला करत त्यांच्या पोटावर वार केला. या हल्ल्यात अक्षय गौरोजी आणि वडील भरमा गौरोजी हे पितापुत्र गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापूर इथल्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी आणि श्रेयस यांचे मित्र यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करत आहेत.